तर आपण विचारणार का 400 सिलेंडर 1200 का केलं? आपण विचारणार का 60चं पेट्रोल 100 का केलं? आपण विचारणार का महागाई का वाढवताय? आपण विचारणार का बेरोजगारीचा टप्पा का वाढलाय? का आपल्याला बिझी केलंय? बघा, गृहिणीच्या सोन्याचा भाव देखील त्यांनी वाढवला, पण आहे त्या सोन्याचा भाव वाढला ही चांगली बाब आहे, पण घेताना अडचण व्हायला लागली. नवीन तोळा घ्यायला गेलं की आता आई म्हणते कसं देऊ माझ्या लेकीला, माझं जुनं मोडून देते, अशी वेळ आलेली आहे. आली आहे की नाही? आता बाया माझ्याकडे नाही, तुलाच देते माझं मोडून, नवीन तर घ्यायची परिस्थिती नाही. ही व्यवस्था ह्यांच्या महागाईच्या ह्या भडीमारामुळं ही व्यवस्था ग्रामीण भागात झालेली आहे. हाताला काम नाही. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावर चर्चा न करता ह्या भलत्याच गोष्टीवर चर्चा करत राहतो आणि आपला वेळ जातो. कार्यकर्ते मजा घ्यायला लागले त्या चर्चेमध्ये. उद्या कोण जाते की पहिला फोन उघडतो, कोणी हाय का, गेलं का नाही, हाय हाय अजून आपल्याकडे मजा घ्यायला लागले. करमणूक चालू आहे, पण करमणुकीचा कार्यक्रम चालू असताना आपलं काय नुकसान व्हायला लागलं ह्याच्याकडे कोण लक्ष देणार आहे का नाही? हे सगळ्यावर चर्चा करत असताना आपण कुठे चुकतोय, आपण या लोकांपर्यंत जाऊन समजवतो का नाही? लोकांना माहितीये, ताईला माहितीये सोन्याचा भाव काय, ताईला माहितीये काँग्रेसच्या काळामध्ये सोन्याचा भाव 35,000 होता तोळ्याला, आता 70 झालाय. पण आपण सांगणार का नाही? ताईला माहितीये गॅसचा भाव, ताईला माहितीये तेलचा भाव, हे सगळं तरी वाढवलंय, पण ताईचा आवाज होऊन आपण रस्त्यावर उतरणार का नाही? त्यांच्याकडून माहिती, होम मिनिस्टरकडून माहिती घेऊन आंदोलनासाठी उतरणार आहोत का नाही? ही काळाची गरज आहे. तरुणांची डोके पेटवली जातात. कशावर? तुम्हाला नोकरी दिली, तुम्ही विचारलं नोकरी कुठे आहे, तर ते म्हणतात जातीचं प्रमाणपत्र कुठे आहे. तुम्ही म्हणता तुम्ही 2 कोटी नोकऱ्या देण्याचं आश्वासन दिलं होतं, तर ते म्हणतात भरती चालू आहे, पेपर फुटलाय. म्हणजे ही कुठेतरी व्यवस्था आपल्याला त्यांना परत ट्रॅकवर आणायचा असेल तर आपल्याला प्रश्न नीट विचारावे लागतील. आपल्या हक्कासाठी ही निवडणूक आहे. तुम्हाला त्यांच्या मीडियाच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून ते असंच बिझी करून ठेवणार आहे की जे त्यांनी दिलेले आश्वासन तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारायला गेला तर ते भलतेच प्रश्न तुमच्या समोर उभा करणार आणि तुमचं लक्ष विचलित करण्याचं काम ते करणार.
निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या या सुसंवाद बैठकीच्या निमित्तानं तुम्हा सगळ्यांना तुमचा उमेदवार माहीत व्हावा, त्यांचा अल्प का होईना पण परिचय व्हावा, या उद्देशाने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी आम्ही पूर्ण मतदारसंघात फिरत आहोत. आपला उमेदवारी अर्ज 12 एप्रिल दिवशी भरायचा आहे आणि 7 मे दिवशी आपल्या लातूर लोकसभा मतदारसंघाचं मतदान आहे.